नमस्कार मंडळी, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा कापसाचे बाजारभाव अपडेट झाले आणि तुमची बाजार समिती किंवा तुमचा जिल्हा या बाजार समितीमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये असू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती तुमच्या समोर येत आहे आष्टी वर्धामध्ये. आवक झाली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे तीस रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली एक हजार शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, आवक झाली एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती अकोला, एक हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. यानंतरची बाजार समिती उमरेड, आठशे पंधरा क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, आवक पाचशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती वरोरा, दोन हजार चारशे चौवेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.